विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या लेक्चरमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरप्रादेशिक व्यापार किंवा देशांतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार याची आपण ओळख करून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा जर विचार केला तर प्रामुख्यानं आंतरप्रादेशिक व्यापारालाच <clears throat> देशांतर्गत व्यापार किंवा आंतरराज्य व्यापार किंवा प्रादेशिक व्यापार असेही म्हटले जाते आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला प्रामुख्यानं जागतिक लेवलचा व्यापार असेही म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापारामध्ये हा जो व्यापार असतो याच्यामध्ये प्रामुख्यानं जो व्यापार घडून येत असतो याच्यामध्ये प्रामुख्यानं एक विशिष्ट देश असतो आणि त्या देशामधील जी काही वेगवेगळी राज्य असतात या वेगवेगळ्या राज्यामधील किंवा वेगवेगळे जे काही प्रदेश असतात या प्रदेशामधील ज्या व्यक्ती असतात या व्यक्ती प्रामुख्यानं हे इतर प्रदेशातील व्यक्तींना वस्तू व सेवांची काय करत असतात, देवाणघेवाण करत असतात आणि त्यांच्यामध्ये जो काही व्यापार घडून येत असतो त्याला प्रामुख्यानं आंतरप्रादेशिक व्यापार असे म्हटले जाते. आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर प्रामुख्यानं या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे नागरिक असतात हे नागरिक प्रामुख्यानं एका देशातील नागरिक हे दुसऱ्या देशातील नागरिकांना वस्तू व सेवांची देवाणघेवाण करत असतात, म्हणजे प्रामुख्यानं वस्तू व सेवांची आयात निर्यात करत असतात आणि याच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय व्यापार घडून येत असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापारामध्ये जो काही व्यापार घडून येत असतो किंवा वस्तू व सेवांची जी काही देवाणघेवाण होत असते ही देवाणघेवाण प्रामुख्यानं देशाच्या भौगोलिक सीमेच्या अंतर्गत होत असते. आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीयमध्ये जी काही वस्तू व सेवांची देवाणघेवाण होत असते म्हणजे वस्तू व सेवांची आयात निर्यात होत असते ती प्रामुख्यानं देशाच्या भौगोलिक सीमेच्या बाहेर केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, अशा आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराची आपण व्याख्या पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण आंतरप्रादेशिक व्यापाराची व्याख्या पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापाराची व्याख्या अशी केली गेलेली आहे की देशाच्या भौगोलिक सीमा अंतर्गत चालणाऱ्या व्यापारास देशांतर्गत किंवा आंतरराज्य किंवा आंतरप्रादेशिक व्यापार असे म्हणतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापार म्हणजे काय, तर देशाच्या भौगोलिक सीमेच्या अंतर्गत जो काही व्यापार चालतो त्या व्यापारास प्रामुख्याने देशांतर्गत किंवा आंतरराज्य व्यापार किंवा आंतरप्रादेशिक व्यापार असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराची व्याख्या पाहू.
विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराची व्याख्या अशी केली गेली आहे की जेव्हा दोन किंवा अधिक देशामध्ये वस्तू व सेवांचा व्यापार चालतो तेव्हा त्यास आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जगामधील दोन किंवा अधिक त्यापेक्षा अधिक देश या देशामध्ये वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण चालते किंवा वस्तू सेवांचा व्यापार चालतो, म्हणजे प्रामुख्यानं आयात निर्यात केली जाते, तेव्हा त्यास प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात. मग विद्यार्थी मित्रांनो, अशा आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आपल्याला काही घटकामध्ये समानता असल्याचं दिसून येते. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामधील जी काही समानता आहे ती समानता आपण काही मुद्द्यांच्या आधारे पाहूयात. तर पहिला मुद्दा आहे याच्यामध्ये मूल्य निश्चिती. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापाराप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा जो काही व्यापार आहे हा व्यापार असतो, त्यामध्ये प्रामुख्याने फारसा संबंध नसतो. म्हणजे ज्याप्रमाणे आंतरप्रादेशिक व्यापार असतो त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय व्यापार असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये फारसा फरक दिसून येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापारामध्ये किंवा आंतरप्रादेशिक बाजारामध्ये ज्याप्रमाणे वस्तूची किंमत निश्चित होत असते, म्हणजे मूल्य निश्चिती होत असते, त्याचप्रमाणे किंवा त्याच पद्धतीने आंतरराष्ट्रीय व्यापारातही वस्तूची मूल्य निश्चिती किंवा किंमत निश्चिती होत असते. म्हणजे प्रामुख्यानं विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापारामध्ये ज्याप्रमाणे वस्तूंची जी काही किंमत आहे ती मागणी आणि पुरवठ्यानुसार निश्चित होत असते, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्येही वस्तूची किंमत ही मागणी आणि पुरवठ्यानुसार निश्चित होत असते. त्याच्यानंतर दुसऱ्या घटकामध्ये समानता आहे ती म्हणजे वस्तू उपलब्धता. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापार किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार या दोन्हीही व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वस्तूचे उत्पादन हे केंद्रस्थानी मानले जाते आणि असे वस्तूचे उत्पादन केंद्रस्थानी मानून जी काही वस्तूची कमतरता आहे ही कमतरता असलेल्या बाजारपेठेमध्ये प्रामुख्याने वस्तूचा काय केला जातो, व्यापार केला जातो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, वस्तूचे जे उत्पादन आहे हे उत्पादन दोन्ही बाजारामध्ये, म्हणजे आंतरप्रादेशिक असेल किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार असेल, या दोन्ही बाजारामध्ये किंवा दोन्हीही व्यापारामध्ये केंद्रस्थानी मानले जाते. आणि ज्या वस्तूमध्ये प्रामुख्यानं वस्तूची जी काही पुरवठा आहे हा वस्तूचा पुरवठा ज्या ठिकाणी कमी असतो त्या ठिकाणी प्रामुख्याने किंवा त्या बाजारपेठेमध्ये त्या वस्तूचा काय केला जातो, पुरवठा केला जातो. त्यानंतर तिसरी समानता विशेषीकरण. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक देशात आणि देशामधील जी काही व्यक्ती आहेत हे व्यक्ती आपले कौशल्य दाखवून विशेषीकरण करून उत्पादन करत असते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, की प्रत्येक देशामधील ज्या व्यक्ती आहेत किंवा तो देश आहे, तो देश काय करत असतो की जे काय आपले कौशल्य आहे, हे कौशल्य दाखवून प्रामुख्याने वस्तूच्या उत्पादनामध्ये काय करत असतो? विशेषीकरण करत असतो. आणि प्रामुख्यानं हे विशेषीकरण म्हणजे काय असतं की एकच काम पुन्हा पुन्हा केल्यानंतर किंवा एकच काम अथवा उत्पादन जास्त केल्यानंतरनं प्रामुख्यानं त्याच्यामध्ये आपोआपच विशेषीकरण होत असते आणि त्याचे काय होत असतात? फायदे होत असतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एकच काम किंवा उत्पादन दोन्ही ठिकाणी शक्य असले तरीही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापेक्षा जास्त कार्यक्षमतेने होत असते. याचा अर्थ विशेषीकरणाचे फायदे व्यवहारात होत असतात. म्हणजे प्रामुख्याने विशेषीकरण या आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये घडून येत असते. विद्यार्थी मित्रांनो, पुढची समानता आहे सांस्कृतिकपणा. आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात विद्यार्थी मित्रांनो फारसा फरक जरी नसला तरीही भाषा, जकाती, सवयी व व्यापार नियंत्रणे असतील, त्याचबरोबर चलनातील भिन्नता असेल, ही प्रामुख्याने आपल्याला काय करावी लागते? मान्य करावी लागते. त्यानंतर पुढची समानता आहे विनिमय. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात हा प्रामुख्यानं किंवा या व्यापारामध्ये प्रामुख्यानं वस्तू व सेवांचा विनिमय होत असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापार असला किंवा काय आणि प्रादेशिक व्यापार असला किंवा काय, या दोन्हीही व्यापारामध्ये प्रामुख्याने वस्तू व सेवांचा काय होत असतो? विनिमय होत असतो. त्याच्यानंतर पुढची समानता आहे नफा. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापार असो किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार असो किंवा कोणत्याही प्रकारचा व्यापार असो, या व्यापारामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक उत्पादकाचा नफा मिळवणे हे उद्दिष्ट असते आणि तेच उद्दिष्ट प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय आणि आंतरप्रादेशिक व्यापारामध्ये दोन्हीही व्यापारांमध्ये आपल्याला दिसून येते. याच्यानंतर पुढची समानता आहे की सहभाग. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा जर विचार केला तर ह्या दोन्हीही व्यापारामध्ये व्यक्ती असतील, संस्था असतील आणि सहकार असेल, यांचा प्रामुख्याने काय होत असतो? सहभाग होत असतो. म्हणजे प्रामुख्याने आंतरप्रादेशिक व्यापारामध्ये व्यक्ती, संस्था आणि सरकार यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्येही व्यक्ती, संस्था आणि सरकार यांचा प्रामुख्याने काय होत असतो? सहभाग होत असतो. यानंतर प्रामुख्यानं पुढची समानता आहे खर्च कमी करण्याचा प्रयत्न. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापार असेल किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार असेल, या दोन्हीही व्यापारामध्ये प्रामुख्याने उत्पादक जे काही उत्पादनासाठीचा खर्च आहे हा खर्च प्रामुख्याने कमी करण्याचा प्रयत्न करता येतो. विद्यार्थी मित्रांनो, जे काही असे 8 मुद्दे आहेत, या 8 मुद्द्यांच्या सहाय्याने आपल्याला आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामधील जी काही समानता आहे ही समानता काय करता येईल, सांगता येईल किंवा अभ्यासता येईल. यानंतर प्रामुख्यानं आपण विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये समानता आहे, त्याचप्रमाणे आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये एक फरकही असलेला आपल्याला दिसून येतो. मग विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जो काही फरक आहे तो फरक आपण प्रामुख्यानं पुढील मुद्द्यांच्या आधारे पाहूयात. याच्यामध्ये पहिला फरक आहे की व्याख्या. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापार या दोन्ही व्यापारामध्ये प्रामुख्यानं किंवा व्यापाराची जी काही व्याख्या आहे या व्याख्यामध्ये फरक आहे. विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापारास प्रामुख्यानं आंतरराज्य व्यापार व आंतरप्रादेशिक व्यापार असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही आंतरप्रादेशिक व्यापार आहे हा आंतरप्रादेशिक व्यापार देशाच्या भौगोलिक सीमेमध्ये चालत असतो आणि या व्यापारात प्रामुख्याने अनेक प्रदेशांचा समावेश असतो, म्हणून आपण अशा व्यापारास काय म्हणत असतो? आंतरप्रादेशिक व्यापार असे म्हणत असतो. तर या उलट आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन किंवा अधिक देशामध्ये जेव्हा वस्तू आणि सेवांचा व्यापार चालत असतो तेव्हा त्यास आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हटले जाते. आणि हा आंतरराष्ट्रीय व्यापार देशाच्या भौगोलिक सीमेच्या पलीकडे चालतो किंवा देशाची जी काही भौगोलिक सीमा आहे या सीमेच्या बाहेर चालतो, म्हणून या व्यापारास प्रामुख्यानं जगामधील अनेक राष्ट्र काय होत असतात? सहभागी होत असतात. म्हणजे अशा प्रकारे प्रामुख्यानं आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराची जी काय व्याख्या आहे या व्याख्येमध्ये आपल्याला फरक असल्याचं दिसून येतं. यानंतर प्रामुख्यानं दुसरा फरक आहे की बाजारपेठामधील अंतर. विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत जी काही बाजार आहे या बाजारामध्ये असेल किंवा व्यापारामध्ये असेल, विविध प्रकारच्या बाजारपेठांचा काय होत असतो? समावेश असतो. आणि या बाजारपेठांचे स्थान जे आपण आंतरप्रादेशिक व्यापार पाहतो आहे, या आंतरप्रादेशिक व्यापारामधील जे काही बाजारपेठांचे स्थान आहे हे स्थान प्रामुख्यानं तहसील स्तरावर असते, राज्य स्तरावर असते किंवा देशीय बाजारपेठांचा याच्यामध्ये काय होत असतो? समावेश असतो. आणि या बाजारपेठेमध्ये जी काही परिस्थिती सापेक्ष आणि भौगोलिक दृष्टीने जे काही अंतर आहे हे अंतर राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठांच्या तुलनेमध्ये काय असते? कमी असते. याउलट जर आपण विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय व्यापारामधील जे काही बाजारपेठामधील अंतर असतं हे भौगोलिक आणि प्रादेशिकदृष्ट्या प्रामुख्यानं हे अंतर प्रादेशिक बाजारपेठांपेक्षा काय असते? अधिक असल्याचे आपल्याला दिसून येते. याच्यानंतर आपण पुढचा फरक पाहूयात की वाहतूक खर्च.
विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापारामध्ये एका ठिकाणाहून वस्तू दुसऱ्या देशाच्या भागामध्ये पाठवत असताना किंवा एका ठिकाणाहून वस्तू दुसऱ्या ठिकाणी पाठवत असताना किंवा एका बाजारामधून वस्तू दुसऱ्या बाजारपेठेमध्ये पाठवत असताना जो काही वाहतुकीचा खर्च आहे हा वाहतुकीचा खर्च करावाच लागतो, परंतु वाहतूक खर्च हा आंतरराष्ट्रीय व्यापारात कराव्या लागणाऱ्या वाहतूक खर्चापेक्षा काय असतो, कमी असतो किंवा कमी राहण्याची अधिक शक्यता असते. किंवा प्रामुख्यानं दोन शहरामधील जे काही अंतर आहे या अंतरावरून वाहतूक खर्च काय असतो, अवलंबून असतो. विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापारामध्ये वाहतुकीसाठी जी काही साधने वापरली जातात या साधनामध्ये प्रामुख्याने ट्रक असेल, कंटेनर असेल, रेल्वे असेल इत्यादीसारख्या वाहतूक साधनांचा समावेश केला जात असतो. याउलट जर आपण विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर आपल्या लक्षामध्ये येईल की आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वाहतुकीसाठी जी काही साधने वापरली जातात ती साधने मात्र भिन्न स्वरूपाची असतात. त्यामध्ये हवाई वाहतूक असेल, सागरी वाहतूक असेल यासारखी जी वाहतूक असते या वाहतुकीसाठी येणारा जो काही वाहतूक खर्च आहे हा वाहतूक खर्च अधिक असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक व्यापारापेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जो काही वस्तू व सेवांच्या वाहतुकीचा खर्च असतो हा खर्च अधिक असतो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये असतो. त्याच्यानंतर पुढचा फरक पाहूयात की चलन पद्धती. विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये देशाची जी काही चलन पद्धती असते ती चलन पद्धती एकच असते किंवा एकाच प्रकारचे चलन असते. आपण जर देशामधील सर्व राज्यांचा विचार केला तर सर्व राज्यांमध्ये असणारे जे काही सरकारी चलन आहे किंवा गैरसरकारी जे काही आर्थिक व्यवहार होत असतात हे एकाच चलनाद्वारे प्रामुख्याने होत असतात. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर भारताचा विचार केला तर भारतामध्ये रुपया चलनाचा वापर हा केला जातो. थोडक्यात देशाच्या कोणत्याही भागामध्ये गेले तर प्रामुख्यानं वस्तू सेवांची खरेदी विक्री करत असताना रुपया चलनाचा वापर केला जातो. थोडक्यात की देशांतर्गत व्यापारामध्ये विद्यार्थी मित्रांनो सांगायचं झालं तर एका चलनाचा काय केला जातो, समावेश केला जातो किंवा समावेश होत असतो. या उलट विद्यार्थी मित्रांनो, आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचा जर विचार केला तर या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये दोन किंवा प्रामुख्यानं त्यापेक्षा अधिक देशांचा काय होत असतो, समावेश होत असतो. आणि अशा देशांची जी काय राजकीय व्यवस्था आहे ही राजकीय व्यवस्था वेगवेगळी असते. प्रत्येक देशाचे चलन हे काय असते, वेगवेगळे असते किंवा स्वतंत्र असते. आणि अशा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये प्रामुख्यानं डॉलर असेल, युरो डॉलर असेल, पाऊंड असेल यासारख्या चलनांचा काय होत असतो, समावेश होत असतो किंवा प्रामुख्याने वापर होत असतो. मग थोडक्यात आपण राष्ट्रीय व्यापारामध्ये समाविष्ट आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे काही देश आहेत या देशांची जर आपण चलन पद्धती पाहिली तर ही चलन पद्धती प्रामुख्यानं वेगवेगळी, म्हणून प्रामुख्यानं याच्यामध्ये आपल्याला फरक करता येईल की आंतरप्रादेशिक व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वापरली जाणारी जी काही चलन पद्धती आहे ही चलन पद्धती विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळी. यानंतर आपण पुढचा फरक पाहूत की व्यवहार तोल.
विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापार हा देशाच्या भौगोलिक सीमेमध्ये चालत असतो किंवा सीमेच्या मर्यादेपर्यंत चालत असतो आणि देशांतर्गत व्यापारामध्ये विविध राज्यांचा समावेश होत असतो. राज्या राज्याच्या चलनाचं जे काही व्यापार आहे की या व्यापाराच्या दृष्टीनं आयात निर्यात हे शब्द नसतात. वस्तूंची खरेदी विक्री होत असते, परंतु आयात निर्यात हे शब्द नसतात किंवा त्याचा प्रयोग केला जात नाही किंवा वापरले जात नाही. त्यामुळे प्रामुख्याने आयात आणि निर्यातीच्या फरकामधून जी काय निर्माण होणारा व्यापार तोल आहे, या व्यापार तोलाचा अभ्यास आपल्याला देशांतर्गत व्यापारामध्ये करावा लागत नाही किंवा केला जात नाही. आणि याउलट जर आपण विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय व्यापाराची जर परिस्थिती पाहिली तर या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये व्यवहार तोलाचा प्रामुख्याने अभ्यास करावा लागतो, कारण या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वस्तू व सेवांची आयात निर्यात केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, या वस्तू व सेवांच्या आयातीमुळे जो काही व्यवहार तोल आहे हा व्यवहार तोल प्रतिकूल बनतो किंवा अनुकूल बनतो किंवा समतोली असतो. थोडक्यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो व्यवहार तोल ही जी संज्ञा आहे किंवा जी संकल्पना आहे ती फक्त आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या संदर्भात विचारात घ्यावी लागते किंवा त्या ठिकाणी आपल्याला ती अभ्यासावी लागते. म्हणजे प्रामुख्यानं विद्यार्थी मित्रांनो देशांतर्गत व्यापार असेल किंवा आंतरप्रादेशिक व्यापार असेल अशा व्यापारामध्ये व्यवहार तोलाचा समावेश केला जात नाही. मात्र आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये व्यवहार तोलाचा समावेश केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण पुढचा फरक पाहू की उत्पादन घटकांची गतिशीलता. विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापाराचा विचार केला तर या व्यापारामध्ये जे काही उत्पादनाचे घटक असतात या घटकांची जी काही गतिशीलता आहे या गतिशीलतेचा अभाव दिसून येतो. विद्यार्थी मित्रांनो, देशामधील जे काही विविध प्रदेश असतात या विविध प्रदेशामध्ये उत्पादनाचे जे काही विविध घटक कार्यरत असतात ते कार्यरत असणारे घटक उत्पादनाच्या प्रक्रियेच्या दृष्टीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रामुख्याने स्थलांतर होण्याची शक्यता कमी असते. कारण देशाच्या भौगोलिक सीमेअंतर्गत जो काही उत्पादनाच्या घटकांना मोबदला मिळतो तो मोबदला जवळजवळ सर्व ठिकाणी काय असतो, समान असतो किंवा सारखा असतो. याउलट जर विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये उत्पादन घटकांची जी काही गतिशीलता ही गतिशीलता प्रामुख्याने आपल्याला अधिक स्वरूपामध्ये दिसून येत असते. कारण आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे काही उत्पादनाचे घटक आहेत या उत्पादनाच्या घटकांना प्राप्त होणारा मोबदला किंवा होऊ शकणारा मोबदला हा प्रामुख्याने काय असतो, अधिक असतो. मग यामुळे प्रामुख्याने जे काही उत्पादनाचे घटक असतात या घटकांमध्ये गतिशीलता निर्माण होत असते. थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापाराचा विचार केला तर देशांतर्गत व्यापारामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारापेक्षा उत्पादन घटकांची गतिशीलता काय असते, कमी असते आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये उत्पादन घटकांची गतिशीलता ही अधिक असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढचा फरक पाहू की व्यापार धोरण.
विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापारामध्ये प्रत्येक राज्याचे काय असते? स्वतंत्र धोरण असू शकते, परंतु अशा धोरणास राज्याचे व्यापार धोरण असे म्हटले जाते. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर आपण विचार केला तर सर्व राज्याच्या व्यापारी धोरणावरती केंद्र सरकारचे काय असते? याच्यामध्ये केंद्र सरकारचे नियंत्रण असते आणि केंद्र सरकारचे नियंत्रण असल्यामुळं जर आपण ढोबळ मनाने विचार केला तर प्रामुख्यानं देशाचे जे काही व्यापार धोरण आहे, हे व्यापार धोरण काय असते? एकच असते आणि राज्यांचे व्यापार धोरण तितकेसे प्रभावी नसते. याउलट जर आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय व्यापाराची संकल्पना ही देशांतर्गत बाजाराच्या तुलनेमध्ये अधिक व्यापक स्वरूपाची असते. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये प्रत्येक राष्ट्राचे जे काही धोरणे असतात, हे धोरणे स्वतंत्र असतात. उदाहरणार्थ आयातविषयक धोरण असेल, निर्यातविषयक धोरण असेल, चलनविषयक धोरण असेल, या धोरणांचा प्रामुख्याने याच्यामध्ये काय केला जातो? समावेश केला जातो. या स्वतंत्र धोरणामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आपल्याला भेद करता करता येऊ शकतो किंवा भेद निर्माण होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा फरक आहे नैसर्गिक संसाधने. विद्यार्थी मित्रांनो, देशांतर्गत व्यापारामध्ये देशातील जी काही सर्वच प्रकारची नैसर्गिक साधन संपत्ती किंवा संसाधने आहेत याचा उपयोग करून प्रामुख्यानं देशाच्या आर्थिक विकासाचा पाया रचता येत असतो किंवा रचला जात असतो. नैसर्गिक संसाधनांचा उपयोग परिस्थिती सापेक्ष आणि उपलब्ध भांडवलाच्या साहाय्याने आपल्याला काय करता येत असतो? करता येत असतो. हा विकास देशांतर्गत बाजाराच्या विकासाला काय असतो? कारणीभूत ठरत असतो. मात्र याउलट जर आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये देशातील जी काय उत्पादित वस्तूचा जी काय तुलनात्मक उत्पादन खर्च आहे, या खर्चाचा प्रामुख्यानं विचार केला जातो आणि याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी करण्यासाठी श्रम विभाजन असेल, विशेषीकरण असेल, यासारख्या तत्वांचा अवलंब केला जातो. त्यामुळे प्रामुख्यानं नैसर्गिक जी काय साधन संपत्ती, या साधन संपत्तीचा विशिष्ट गरजेपुरता उपयोग न करता प्रामुख्यानं त्याची अपव्यय होण्याची काय असते? शक्यता असते. म्हणून प्रामुख्यानं या नैसर्गिक साधन संपत्तीच्या माध्यमातूनही आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आपल्याला फरक करता येईल. मग विद्यार्थी मित्रांनो, जर आपण असे जे काही विविध मुद्दे पाहिले, या मुद्द्यांच्या आधारे प्रामुख्याने आपल्याला देशांतर्गत व्यापार किंवा आंतरप्रादेशिक व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार आहे याच्यामध्ये प्रामुख्याने काही घटकामध्ये समानता दिसून येते, तर काही घटकामध्ये आपल्याला काय दिसून येतो? भेद दिसून येत असतो. धन्यवाद.